Omar अब्दुल्लांनी घेतली मोदींची भेट. पहलगाम हल्ल्यानंतर पहिल्यांदाच भेट. दोघांमध्ये अर्धा तास चर्चा झाल्याची सूत्रांची माहिती. पाकिस्तानकडून अब्दाली बॅलिस्टिक मिसाईलची चाचणी. पाकिस्तानच्या सेनमियानी रेंजमध्ये झाली चाचणी. काश्मीर भारताचा भाग होता, नेहमीच राहील. लोकांना दहशतवाद संपवायचा आहे. पर्यटकांच्या भेटीवेळी फारुख अब्दुल्लांचं मोठं वक्तव्य. शेतकऱ्यांना पांगवण्यासाठी पोलिसांचा लाठीमार. पुरंदर विमानतळाच्या ड्रोन सर्वे करताना तुफान राडा. अनेक शेतकरी जखमी झाल्याचा शेतकऱ्यांचा आरोप. ठाणे जिल्ह्यात सोळा शाळा अनधिकृत, मान्यता तपासूनच प्रवेश घ्या, शिक्षण विभागाचे पालकांना आवाहन. भिवंडीतील साठेनगरमध्ये पाणीबाणी. साठेनगरचं पाणी ओसवालवाडीतील इमारतींना वळवताय, साठेनगरच्या ग्रामस्थांची तक्रार. भिवंडीत एकाच कुटुंबातील चौघांची आत्महत्या. आईनं तिन्ही मुलींना घेऊन उचललं टोकाचं पाऊल. भिवंडीच्या कामतघर परिसरात खळबळ. गोंदियात वादळी वाऱ्याचं थैमान. वादळी वाऱ्यामुळे घरावरील छत उडालं. विद्युत खांब पडल्यानं एका बैलाचा मृत्यू. मध्य हार्बर मार्गावरील प्रवाशांना दिलासा. रविवारी मध्य हार्बरवर मेगा ब्लॉक नसणार. नीट परीक्षेच्या पार्श्वभूमीवर निर्णय.